Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
बदलापूरची नामवंत शाळा आदर्श विद्यामंदिर या शाळेत 4 वर्षांच्या दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. एक मुलगी घरी आल्यावर सांगते की शूची जागा दुखते, जळते, म्हणजे नीट सांगताही येत नव्हते तिला. अजून विचारल्यावर सांगितले की दादाने काय काय केले. असे ऐकल्यावर त्या मुलीच्या पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी तिच्या सोबत शाळेत जाणाऱ्या मुलीच्या पालकांना फोन केला तेव्हा कळले की ती मुलगी पण 4/5 दिवसांपासून शाळेत जायला तयार नाहीये. तेव्हा दोन्ही मुलींना घेऊन पालक दवाखान्यात गेले तेव्हा डॉक्टरांनी तेही सांगितले शिवाय पोटातील आतड्यांपर्यंत इंजरी आहे. ते ऐकून पालक एकदम हादरले. यासाठी त्यांनी पोलीस स्टेशनला काही समाजसेवकांसोबत धाव घेतली, परंतु तेथील पोलीस अधिकारी शितोळे बाई तिने कंप्लेंट लिहून घेण्यासाठी 10 ते 12 तास त्यांना ताटकळत ठेवले. आज संतप्त झालेल्या जनतेने बदलापूर बंद केले. 12 तास बदलापूर स्टेशन मधून एकही लोकल ट्रेन किंवा लांब पल्ल्याची गाडी जाऊ दिली नाही. रेल्वे रोको झाला. शाळेत तोडफोड केली, दगडफेक केली, पोलिसांवरही दगडफेक झाली. शाळा परिसर, स्टेशन, आजूबाजूचा परिसर संपूर्ण संतप्त झालेल्या लोकांनी आरोपीला आजच्या आज फाशी दिली गेली पाहिजे यासाठी आवाज उठवला. या आंदोलनकर्त्यांना पांगविण्याकरिता पोलिसांनी लाठी चार्ज करावा लागला. परिणाम, अक्षय शिंदे या गु खाणाऱ्या कुत्र्याला अटक, पोलीस अधिकारी शितोळे बाईची उचल बांगडी. शाळेचे मुख्याध्यापक, त्या मुलींना ने-आण करणाऱ्या शिक्षक सेविका यांचे निलंबन, कंत्राटी कामगार पुरवणाऱ्या कंपनीशी करार रद्द करून ब्लॅकलिस्टमध्ये टाकले.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.